तर मित्रांनो, आज खऱ्या अर्थानं नऊ तारीख होती आणि सगळ्यांना माहित होतं की आज भव्य असं एक ऐतिहासिक मैदान होणार होतं, ते म्हणजे श्रीनाथ केसरी मैदान. आणि आज त्यात फायनल आता मित्रांनो अकरा वाजता सुटला आणि एक सु सुखद धक्का दिलाय तो म्हणजे डबल हिंद केसरी लखन धक्का दिला मित्रांनो, fortunerचा मानकरी ठरलाय. आज आपल्यासोबत त्याचे सारथ्य करणारे ड्रायव्हर म्हणजेच हिंद केसरी ड्रायव्हर किशोर ड्रायव्हर आहेत. किशोर ड्रायव्हर, पहिल्यांदा आपलं हार्दिक अभिनंदन आहे.
धन्यवाद दादा.
काय आजचा आनंद आहे तुमचा?
हे बघा, आनंद तर खूप आनंद आहे, कारण की बाराशे गाड्यामधून एक नंबर करणं म्हणजे एवढं सुखाचं नाही आहे. आणि
बर.
बरोबर, नक्कीच.
हां,
आज खऱ्या अर्थानं काय वाटत होतं, fortunerचं मैदान होतं, येताना तयारी कशी होती तुमची इकडे?
तयारी तर एक महिन्यापूर्वी तयारी चालू होती, पण ते एक झालं का बुवा, जसं ओपनचं मैदान होता होताच दुसरा आणि आदाचं करून टाकलं ते नाही,
हा,
हम्म.
बर.
तर एकदम चांगलं मैदान झालं. बाराशे गाड्या, भरपूर गाड्या झाल्या.
अं, लखन बरोबर कोण पळाला शेठ?
लखन बरोबर हिंगोळीचा विराट
विराट पळाला का? अं, तो दुसरा आहे ना?
दुसरा
कितव्या गटामध्ये पळाली होती गाडी?
एकोणीस
एकोणीस मध्ये. आणि सेमी किती होता?
सेमी तीन मध्ये
सेमी तीन मध्ये. आता गट सेमीचा पळ कसा वाटला होता जोडीचा?
अंतर झालता
अंतरनच गाडी लागली होती.
अंतरमध्ये.
लखन शांतता म्हणजे शांततेत असतो, पण ज्या त्या वेळेस तो दाखवून देतो की मी खरंच पाळणार आहे, कारण तुम्हालाही माहिती आहे त्या तुम्ही ड्रायव्हर आहात, वेळोवेळी त्याने तुमचं नाव केलंय.
हे बघा, ज्या वेळेस आपण बसलो तर आपल्याला लखनने आजपर्यंत म्हणजे नाराज नाही केलं. आता भरपूर जण बैलावाले बोलले की लखन संपला, पण लखन अजून दोन वर्ष बी संपत नाही. हे त्यांचा गैरसमज आज लखनने सिद्ध बी करून दाखवला. मी खूप आहे अजून.
आज ड्रायव्हर म्हणून तुम्ही होता, काय वाटत होतं फायनलला?
हो, हे बघा, फायनलला काय पूर्ण टॉपच्या गाड्या होत्या.
हा,
वहीन काही तरी वहीन गुलाबमध्ये गाडी याच्यामध्ये आपल्याला भरपूर आनंद होता.
आता हिंद केसरी पद दोन्ही मिळाले, पण आता फॉर्च्युनर तुमच्याकडे आलेली आहे.
फॉर्च्युनर आहे आपल्याला यंदा केसरी, महाराष्ट्र केसरी काही नसलं तरी बी लोकांना माहिती आहे आपण काय.
बरोबर, नक्कीच. अं, मित्रांनो, आपल्यासोबत लखनचा सहकारी, ज्याच्यावर लखनचं खूप म्हणजे खूप प्रेम आहे, ल तर आपल्यासोबत आविदादा. आविदादा, पहिल्यांदा आपलं हार्दिक अभिनंदन आहे.
धन्यवाद
लखन फॉर्च्युनर मिळवून दिली आहे थोडक्यात.
सगळ्यांचं, धन्यवाद.
हा
असेच आशीर्वाद असू द्या सगळ्यांचे आमच्यावर. तुमच्या भागात आम्ही येऊन समजा एक नंबर केला, सगळ्यांचं सहकार्य आम्हाला, त्याच्याबद्दल सगळं आम्ही खूप खूप धन्यवाद त्यांचं.
हा आज खऱ्या अर्थानं एक मोठं मैदान होतं आविदादा, आणि लखनची तू वेळ वेळोवेळी काळजी घेतोस. आम्ही बघतो मैदानात की तुझी पाठ कधी लखन सोडत नाही, आणि आज लखनने तुझं थोडक्यात मान राखलेला दिसतोय.
बैलाने विश्वास म्हणजे मी चार दिवस आधी सांगितलं होतं, जेवढे बी एक नंबरचे बैल पळणारे होते तेवढ्यांना मी फोन करून सांगितलं होतं, मी सांगून एक नंबर करणार, मी असं तसं बोलणार नाही म्हणलं, पण सांगून एक नंबर करणार.
हा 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 बर,
मला पृथ्वीदादांनी पहिले सांगितलं होतं, म्हणजे आवी तू काही पण करू शकतो, आणि पृथ्वीदादा म्हणलं बी पहिला फोन त्यांचाच आला, आई तुझाच एक नंबर झाला.
हा. आणि विशेष म्हणजे लखन आता सध्या इकडे जास्त मैदान दिसत नव्हता, म्हणजे तिकडेच होता.
नाही बैल आपला सेकंदला चालू आहे तिकडं.
बर
आता इथून गेल्यावर बैल बाराला तेरा तारखेला सेकंदला पळणार आहे.
बर, म्हणजे तिकडं डायरेक्ट इकडं नियोजन करताय पळायचं आणि लखन पण सुखात धक्का देतो सगळ्यांना.
नाही आमच्याकडे कमी पळावं लागते ना. आता बऱ्याच जणांचं म्हणणं होतं आपल्या बैलाचं की बैल आता काय करतोय, म्हातारा झालाय.
हा
हम्म.
म्हणजे आमच्या भागातले बी लोक आहे, आपल्या तुमच्या भागातलं नाही कोणी म्हणत आम्हाला म्हातारा
हा
हम्म, हम्म.
झाला काय, पण आमच्या इकडल्या भागातल्या लोकांनी नाव ठेवले होते मला की बैल म्हातारा झालाय ना आता काय करतोय म्हणून.
बर.
मी त्यांना दाखवून दिलं की मी काय चीज आहे ते.
आज आज हा
कुठेतरी पहिलंच लखन आपलं तीन फेऱ्याचं मैदान असू द्या, तुमचा सेकंड गट असू द्या, तर आधीच ते गाजवून बसलेला आहे.
तर बैलाचं थोडंफार दुखत बिकत असलं त्यावेळेस नाही सांगू शकत, पण ज्या दिवशी आपल्याला वाटलं ना बैल, मी आता त्या दिवशी ह्या बैलाबरोबर फेरा काढला होता ह्या सर्जाबरोबर.
हिंद केसरीचं किताब त्यानं मिळवल्यात. हम्म. हा. हा. हा.
तुम्ही थोडं गावी गेलो होतो दिवाळीमुळं, फक्त दोनच दिवस राहिलो दिवाळीत.
बर.
मला लगेच कळालं की बैल आजारी पडलाय. त्या दिवशी लगेच संध्याकाळी रिटर्न, तर सकाळी येऊन लगेच बैलाचं बघून लगेच बैल दुसऱ्या दिवशी फेरा घालला.
हम्म. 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 विराट विषयी काय सांगाल? विराटचं याचं नियोजन कसं झालं होतं?
आणि त्याचं नाव सर्जा आहे.
सर्जा नाव आहे का त्याचं?
हो, ते आम्ही फेरा काढला होता पहिले.
बरं. हां. हां.
मी फेरा काढल्याच्या नंतर गाडीला तेवढा काही गॅस नव्हता म्हणजे असा, पण किशोर ड्रायव्हरचं अनुभवी ड्रायव्हर आहेत, त्यांनी पहिले सांगितलं होतं म्हणजे आम्ही काय टेन्शन घेऊ नको, गाडी चांगली पळते, जेवढी फेऱ्याला जरी पळली तेवढी जरी पळली तरी गाडी एक करतोय म्हणला.
हम्म. हम्म, हम्म. हां.
तर आज फेऱ्यापेक्षा बी आज गाडी लय पळाली.
सर्जा आपल्याकडं, हां, सर्जा आपल्याकडे तीन फेऱ्याला कधी पळाला होता का तो?
बरेचदा पळाला, बाप्पू शेठ आंबेकरच्या नावावर पळते ना ते बैल.
बर बर. हां हां. त्या नावानं पळतोय.
हो, त्यांच्या इथंच उतरतंय ते.
आता सर्जा दुसरा आहे, म्हणजे दुसामध्ये गाडी पळाली.
हो, दुसरा
गट सेमीफायनल कसा पळ वाटला दोघांचा?
आहे. सेमी फायनलला गाडी चांगली पळाली, गटाला थोडी कमी पडली होती गाडी, पण चांगली गाडी पळाली होती.
हम्म. हम्म. आता मोलाचा वाटा म्हणजे ड्रायव्हर किशोर ड्रायव्हर विषयी काय सांगाल?
किशोर ड्रायव्हर आणि मी वीस वर्ष झाले एकाच तालमीत असल्यागत आहे.
हां हां.
हां, कारण की तो कन्या ज्यावेळेस हाणत होते, आमचा देवा पळत होता, म्हणजे असे भरपूर बैल एक नंबरातले बैल पळत होते, ते गाडी हाणायला असायची, मी सुट्टीला असायचो.
हां. हम्म. हम्म.
आणि आता पण तेच आहे, मी सुट्टी करतो ते गाडी हाणतोय.
आता त्याचबरोबर हां, सुट्टी मेकरचा पण महत्वाचा पार्ट येतो तुमच्याबरोबर.
नाही आपण सगळं बैलाचं टोटल आपणच करतो, सुट्टी बेकर बी आपण आहे.
हां.
बैलाची समजा फेऱ्या फेऱ्याला किशोर ड्रायव्हरला कुठं काय मध्ये हाताबिता लागलं होतं त्यावेळेस गाडी पण मी सांगतो, असं काय नाही, जास्ती लोकांना ताप देत नाही.
हम्म. हां. कुठंतरी आता ज्याबद्दल तुम्ही म्हटला की नावं ठेवली गेली लखनला, पण त्यांना आज सिद्ध करून दाखवलं.
नाही नाही, सगळ्यांचे डोळे उघडून दिले बैलांनी आज, कारण की कुणाच्या बैलाला हो करून दाखवलं त्यांनी, कारण की कुणाच्या बैलाला नाव नाही ठेवा असं आम्हाला म्हणायचं आहे.
बरोबर आहे. मग तर ते तुम्ही बोलून नाही दाखवलं तर ते लखननं तुमच्यासाठी करून दाखवलं. हम्म.
कारण की बऱ्याच जणांनी म्हणजे आमच्या भागातल्यानी नाव ठेवले होते म्हणे किती मगर
लेकिन शिकार करणार नाही बोला, असं म्हणावं लागेल.
हो तसंच तर
आज खऱ्या अर्थानं तुमच्या चेहऱ्यावर एक समाधान दिसतंय, आनंद दिसतोय.
समाधान म्हणजे आज दोन महिने समजा मला वाशिमला पण आमच्या इकडे सेकंद झालं होतं, त्यावेळेस बी आमच्या इकडल्या लोकांनी म्हणले होते वाशिमला एक नंबर होत नाही ह्या बैलाला, तुम्ही गॅपनं म्हणजे एक नंबर केला होता तिथं बी. तर त्यावेळेस मी बोलली म्हणजे देवाला एकच बोललो होतो की मी जोपर्यंत देवा मी लखनवर एक नंबर करीत नाही वाशिमचा तोपर्यंत चप्पल घालणार नाही.
बर.
तर चप्पल घातली नाही, तिथून फॉर्च्युनरचं मैदान पडलं
हम्म.
हा
तर तेव्हापासून चप्पल सोडलेला आता दोन महिने झालेत.
तर चप्पल आता उद्या बूट घेणार.
बर. म्हणजे तुम्ही थोडक्यात चप्पल घातली नाही म्हणता.
चप्पल घातली नाही दोन महिने.
मित्रांनो बघा, म्हणजे पण केला होता का
पण केला होता थोडक्यात.
हो,
की म्हणजे बघा मित्रांनो लखनवरचं प्रेम. आणि आज उद्या काय म्हणता तुम्ही? बूट बूट वगैरे घालणार म्हणजे त्यासाठी पण तुम बर.
उद्या बूट घेणार, पाच सहा हजाराचं बूट घ्यायला लागेल,
बघा मित्रांनो, अं, एक चेहऱ्यावर शंभर टक्के केलंय.
कारण की आपलं स्वप्न पूर्ण केलं बैलांनी. आता इथून पुढं मला काय अपेक्षा नाही राहिली त्याची.
अं, दादांशी बोलणं झालं का?
हो, दादांशी पहिला फोन झाला.
झाला.
हो,
आज ब- ब- बरेच म्हणजे भरपूर खुश असतील ते आज, कारण हे महा- महत्वाचं मोठं मैदान होतं आज.
हा, भरपूर खुश आहे तो. आम्ही मी सांगितलंच होतं त्यांना, पाच सहा दिवस आधी बी सांगितलं होतं की बाबा मी एक किंवा दोनच करणार, ह्याच्या पुढे तर नाही करणार.
हा नक्कीच. आणि एक विशेषतः लखनचा स्वभाव अजून तसाच आहे, म्हणजे तो जसा इकडे मैदानात पदार्पण केलं होतं तोच तो प्रत्येक वेळी रग दाखवतो ज्यावेळी इकडे पदार्पण करायचं असतं त्यावेळी.
हो हो, बैल ज्यावेळेस सेकंदून पळून येतो ना त्यावेळेस पळा सेकंदला कमी पळावं लागते आम्हाला, तीनशे चारशे फुटच पळावं लागते.
हा हा बर
आणि त्याच्यात काय रोज पळतो आम्ही, असं काही बैलाला आराम बिराम देत नाही का बैलाला तिथं जायचं बाबा आराम द्यायचा आणि मग इकडं आणायचं आणून, तसं काही भाग नाही आमच्या बैलाला.
बर
आपल्या बैलाला सेकंदला रोजच पळवतो आपण.
बरोबर. आणि तरी पण अं, तुम्ही असं वाटतं कधी बाबा की आपल्या सेकंदात पळवतोय पण इकडे आता मोठं मैदान आहे डायरेक्टच पळवायचा, की डायरेक्ट निर्णय घेता का तुम्ही?
नाही नाही नाही, तसं काही विषय नाही.
नाही काय?
बैल आपण मोठं मैदान पडलं त्याच्यात दोन चार दिवस चार दिवस आधी आपण नियोजन करतो.
हा हा बर. आ, लखन आता किती वयाचा झालाय काय?
आता बैल झाला तर समजा बैलाला पाच वर्ष झाले असेल, पण चार वर्ष आपल्याकडे पळतो बैल आता.
बर, चार वर्ष पळतोय.
हो,
आणि आता सा- स्वभाव तर बघता मित्रांनो, पण तुमच्या बरोबर स्वभाव एकदम अं, म्हणजे फ्रेंडली स्वभाव आहे.
तर बैलाने अजून आपल्याला शिंग नाही लावलं तर किती बी काहीतरी झालं ना तर ते कोणाला बी मारेल, पण मी जेव्हा दिसेल त्याला तेव्हा पण ते काहीच करीत
नाही लावलं कधी? हा हा नक्कीच. अं, जास्त काही वेळ घेत नाही. खूप साऱ्या शुभेच्छा आहेत तुम्हाला.
नाही. धन्यवाद.
फॉर्च्युनर कार तुम्हाला मिळवून दिली आहे. फक्त आता एक श- म्हणजे अं, स्वप्न होतं का तुमचं हे?
नाही, स्वप्न होतं आपलं, त्यांनी पूर्ण केलं बिचारे.
पूर्ण केलं.
हो, आता त्याच्याकडून मला काहीच अपेक्षा नाही.
बरं, नक्कीच
आता ते मालकाची अपेक्षा असली तर काय माहिती, पण माझ्याकडून नाही त्याची अपेक्षा काय आता.
नक्कीच. आता पुढं पण मोठं मैदान आहे पुसेगावचं हिंद केसरी मैदान, नियोजन होणार.
हा, तिथे येणार बैल आता, बैल आता तिकडे पळणार सेकंदला.
बरं चालेल, खूप साऱ्या शुभेच्छा तुम्हाला. धन्यवाद.
धन्यवाद.